नमस्कार मित्रांनो, पारू 22 सप्टेंबर प्रोमोमध्ये पारू प्रीतमला छान समजावते आणि म्हणते, प्रीतम सर, काही केलं ना तुमचं प्रेम तुम्हालाच मिळवावं लागणार. प्रीतम म्हणतो, पारू अगं आबा ऐकतील का? आणि त्यांच्या मुलीचं लग्न त्यांच्याकडे काम करणाऱ्या गाड्याशी का करून देतील? आणि खरं पाहायला गेलं तर ते चुकीचंच आहे ना. कुठल्या मुलीच्या बाबांना आपल्या मुलीचा हात ज्या मुलाच्या हातात देणार तो शिकलेला, सुसंस्कृत, चांगल्या घरातला पाहिजे. नाही म्हणजे मला मान्य आहे आपण किर्लोस्कर आहोत, पण हे आबांना नाही माहिती ना. पण पारू मात्र मोठ्या थाटात बोलत असते, प्रीतम सर, प्रेमापेक्षा काहीच मोठं नसतं आणि मला तर वाटतं आबा लई मोठ्या मनाचे आहेत, ते तुमचं आणि प्रिया मॅडमचं प्रेम नक्कीच समजून घेतील. आदित्य म्हणतो, हो प्रीतू, तुला प्रयत्न करावेच लागतील, त्याशिवाय आपल्याकडे दुसरं ऑप्शन आहे का? आईले आदित्याला एक दिवस राहण्याची परवानगी देते. याने दिशा चांगली शॉक होते आणि म्हणते, सासू मॉम, तुम्ही आदित्याला राहण्याची का परवानगी दिली? अहो नाही म्हणजे प्रीतला पण तयारी करायची असेल ना, आणि हळदीच्या दिवशी ते वेळेवर आलेच नाही तर? आईला म्हणते, दिशा तू अजिबात काळजी करू नको, माझा आदित्यावर पूर्ण विश्वास आहे. तो एकदा बोलला ना की येणार तर तो येणार. तू हे सगळं सोड आणि तयारीला लाग. आता प्रियामुळे दिशाला खरं काय वाटत नाही. ती आतून तर घाबरते पण चेहऱ्यावर मात्र स्माईल आणते. मीरा म्हणते, आईल्या शोर, प्रीतम नक्की येणार ना? आईल्या असून म्हणते, हो मीरा, मी माझ्या मुलांना पूर्ण ओळखते, ते माझा शब्द कधीच खाली पडू देणार नाही. अगं असं बोलत बसलो तर तयारी कधी होणार? नाहीतर प्रीतम आणि आदित्य यायचे आणि आपली तयारीच नसायची. चला चला आवरायला घ्या. प्रीतम आबांसमोर जातो आणि मुद्दाम प्रियाच्या गोष्टी काढतो आणि म्हणतो, आबा लहानपणी प्रिया मॅडम आणि दादासाहेब खूप छान असतील नाही? आता आबा प्रियाचे लहानपणाचे फोटो काढतात आणि फोटो बघत म्हणतात, प्रिया लहानपणी खूप गोड होती, ती जर दिसली नाही ना मी सैरभैर व्हायचो. आता लहानपणीच्या आठवणी ते प्रीतमला सांगत असतात आणि म्हणतात, नंदी माझं प्रियावर खूप प्रेम आहे. आता प्रीतम फोटो बघत एकदम बोलतो, माझं पण प्रिया मॅडमवर खूप प्रेम आहे. आता आबा शॉक होतात आणि ऐकत असतात. पण आदित्यने सांगितल्याप्रमाणे प्रीतम फोटोकडे बघतो आणि म्हणतो, खरंच आबासाहेब, प्रिया मॅडमशिवाय मी राहूच शकत नाही. आमचं दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे. आता आबा रागात प्रीतमकडे बघतात आणि तो जाम घाबरतो. त्याला आता काय बोलावं तेच कळत नाही. हे सगळं चोरून आदित्य आणि पारू बघत असतात. आता आबांकडे बघून ते पण हादरतात. आदित्य म्हणतो, पारू आता काय होणार? पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही अजिबात घाबरू नका. बघा आबा प्रीतम सरांना नक्की समजून घेतील. पण हळदीच्या दिवशी आता प्रीतमचं लग्न प्रियाशी होतं की दिशाशी हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.